स्वागत आहे तुमचा मराठी YouTube channel Suvarna Bhoir Agri recipe and ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहोत मावशीच्या घरी. तर पिठोरी अमावस्या आहे, त्यामुळे आपण इकडे आलेलो आहोत. तर पिठोरी अमावस्या सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. तर आज आपण इकडे आलो आहे, ते ह्यांची पद्धत ही नायगाव साईडची आहे. तर आपण इकडची पद्धत बघणार आहोत. आणि त्यात पिठोरी अमावस्येचं महत्त्व म्हणजे काय, पिठोरी अमावस्या आल्यानंतर 4 दिवसांनी आपले गणपती बाप्पा येण्याची चाहूल असते. तर ते आगरी लोकांमध्ये पिठोरी अमावस्येचं महत्त्व खूप आहे. तर आज मी तुम्हाला पिठोरी अमावस्या दाखवणार आहे. तर चला आपण पिठोरी अमावस्यामध्ये कसं काय करतात. पिठोरी अमावस्या ही सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीची असते. कोणाकडे पिठाची असते, तर कोणाकडे मुकुट लावला जातो, तर कोणाकडे तेरड्याची पानं पूजली जातात. आता इकडे आपण बघणार आहोत कशा पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. तर आम्ही सगळे फॅमिली आले आहेत, अर्धे जण यायचे बाकी आहेत. तर आता आपण चालू करूया आपला ब्लॉग, कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की इकडे कशा पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. चला आता तेरडा हे जे आहे पिठोरी अमावस्येचं प्रथा चालू झाली आहे. तर आपण बघूया कसं काय. बस. तर आता इथं कुवारी असते, ती पिठोरी घेऊन बसतात आणि आता इथे आरती केली जाईल आणि पिठोरी मातेला आतमध्ये घेतला जाईल. आता ह्या आहेत मावशीच्या सासू, आत्या सासू. आ काय? हो, चालू आहे.
आता चालू कर. थांब थांब, बस.
बसतेच आहे असं.
मला उठतेस तिथं. नीलम.
बोलवते.
पिंकी, तुझं गाऊ लागेल. घे. बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
बाहेर.
जा पिंकी. खाली उतरू.
हां.
हा, तिकडनं तिथून.
जय.
जय.
आता ही पाच सुवासिनींनी आरती करून आपली पिठोरी माता आतमध्ये घेणार आहोत. पिठोरी माते की. इथे सगळे फ्रूट्स ठेवले जात आहेत. हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामन. इथे आरती झालेली आहे. इकडे आमची वहिनी साहेब आलेल्या आहेत, बारक्या वहिनी. आम्हाला खाऊ आणलेस. ही बाई मध्ये मध्ये येते बघ. ए बा, आम्हाला पण आणायचं ना, आम्ही पण लहान आहोत.
आता मोठे झाले तुम्ही. मी मोठी, मी लहान आहे, तुम्ही नाही मोठे.
मुलांचा मामा आलेला आहे, ओमू मामा.
दिलं पाणी बेटा. हा.
इथे आमची नवीन सुनबाई पाया पडते.
ते इकडे.
बाप्पा करायला या सर.
आता इथे लावलंय. तुला पाहिजे?
अरे भारती, ती बघ माझी पिशवी आहे बघ, उभी आहे. हा पिशवी ही बघ, ही बघ, ही बघ.
किट्टू माऊ.
जिबून पण खा.
<laughs>
वहिनी बाहेर आहे.
आता जिजू कापताय.
केक नेऊन द्यायचं ना.
एक एक सगळ्याला
काय राहिलं नाही ना बघ.
आठ कुठची?
अतिथी कोण? मीच. अतिथी कोण?
अतिथी कोण? मीच.
मीच. नाही, जे जे घेईल तेव्हा मीच बोलायचं.
जे जे घे.
कृष्णतारा वाटकुटची अतिथी कोण?
घे आणि बोल मीच. मीच बोल.
तू मीच बोल.
मीच.
अच्छा.
दुसरा घे. अतिथी कोण? मीच.
ए पकड.
वाटकुटची अतिथी कोण?
मीच.
अतिथी कोण?
आणि अतिथी कोण? मीच. आता हे
कृष्णतारा वाटकुटची अतिथी कोण?
मीच बोल.
मीच.
हा, घे.
घे बाळा.
आता खाते बसून. त्यावेळेला पिठोरी अमावस्या तुझा हा पहिला सण आहे सासरी आल्यानंतर, कसं वाटते?
छान वाटतंय, मज्जा आली सगळं काम करायला, दमलो आता सगळे.
<laughs> दमलात? सकाळपासून सुरुवात झाली.
सकाळपासून आम्ही सुरुवात केली सगळं जेवण वगैरे करायला, नैवेद्य करायला, खीरपुरीचा नैवेद्य दाखवला. आणि 6 वाजता सगळे हे लोक गेलेले पिठोरी आणायला.
हे तू
सकाळी 6 वाजता पिठोरी आणली आणि आता 7 वाजता आम्ही पूजा करून तिला घरात घेतली.
अच्छा. आणि हे जे बसवताना वगैरे आज पहिल्यांदा तू बघितलं?
हा, मी आज पहिल्यांदा बघितलं.
म्हणजे सून म्हणून ह्या घरात पहिला तुझा हा सण आहे.
पहिल्यांदा.
कसं वाटते? मस्त.
मस्त मस्त.
राहू तसंच राहू दे, ते तसं नाही राहणार. सकाळी आलेलो गौरीशंकरचं ते दुकान बंद होता आणि सकाळी येऊन काय केलं काय माहिती.
दुकान साफ केलं. कुठे आपडला?
ह्याच्यावरनं मला नीलम आठवते.
बोललास ब्लॉकवाली आली परत बघ. जेवण भावसा जेवायला तर बोलव.
दाखव बाबू, हे जेवायला. ए बाबू दाखव. ए
कोबीची भाजी आवडली, परत देऊ मयूर. सगळ्यात फेवरेट भाजी आहे मयूरची.
तू ब्लॉग मध्ये.
माझी वाट बघून बघून दमलाय माझा पोरगा.
ए दादा,
2 तासांपासून.
2 तासांपासून वाट बघतोय. ते आहे किट्टूची मैत्रीण आणि तिची मम्मी आली आहे पाया पडायसाठी. कसं आहे जेवण झालंय?
कोण बाकी आहे का अजून?
कुठे आता दिसली? आता दिसली? आता दिसली? हाय काय भाऊ, हाय हाय, मी आलो बोल, मी आलो. हा बाप्पा करायला.
मैं भी दिखाओ.
तुम्हाला आवाज आला असेल तर नक्की सांगा मला.
मला कधी दाखव.
मामा तुला दाखवला ना बाबू, ते आई आली आहे.
नाही दाखव.
चला आता कला बाय आजीकडे आलो आम्ही, आहे ना. त्याबरोबर आमचे साहेब खीर खायला बसलाय ना बाबू. काय खातोय?
की.
की खातोय?
त्याला खाऊ दे.
हा हाताने दे पण बघ बघ.
हा, दादा, हे दादा थांब रे.
दादाला दादाला एक बाबू, मारायचं नाही हा?
मारूंगा. ओय, मी काय
ए, त्याचा मामा आहे, बसू दे. त्याचा मामा आहे, बसू दे.
ह्याचा मामा, ह्याची आतू, तुझे कोण? आया आया, तुझा कोणच नाही.
आबा इथं आहे बघ. बस इथं.
आया, आया.
मेरे पास डैडू है, बोल बाबू.
ए, त्याचा मामा आहे ना तो.
ए, तो माझा मामा आहे. दिवसभर तूच बसला असतो.
कोणी मारलं माझ्या बाबूला? कोणी मारलं?
अरे
कोणी मारलं?
खोटारडा रे.
किती खोटं बोलतो.
चल.
कोणी मारलं माझ्या बाबूला? हे लागलं, जोरात केलं दादाला. कोणी मारलं माझ्या बाबूला? कोणी मारलं? कोणी मारलं? बिल्लीला पकडूया चल, बिल्लीला पकडा चला. स्वयंला बोलते, बिल्लीला पकडूया चल, बिल्लीला पकडूया चल. हा बिल्ली पकडाय. हा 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 बिल्ली पकडणार आहे. हा बिल्ली पकडणार आहे.
जाऊया बिल्लू पकडायला.
हा बिल्ली पकडता. हा तिकडे हाय बिल्ली, जा पकडायला.
बिल्ली के कुत्ते को पकडूंगी.
ए, इकडे काढ.
बस इथे, बस इथे. दादा आपला आहे ना, दादा आपला आहे. अरे ऐक ना, तू आपला दादा आहे ना, तू घरी घेऊन चालला त्याला? घरी घेऊन जातो, खायला नेतो त्याला, खायला नेतो का? तुला खेळायला पाहिजे ना तुला खेळायला? हा?
अरे तो बघा बोलला मामा.
घेऊन जाऊया घरी, घेऊन जाऊया दादाला घरी, घेऊन जाऊया त्याला, घेऊन जा घरी, घेऊन जाऊया.
म्हातारा आहेस काय?
कोणतं हे धर्मेबाई आहे. ए, हात पकडले बघ, घेऊन जाऊया घरी.
मामा, जाऊ दे.
जा.
चप्पल घालून नाही पडशील परत.
चलो ए.
थांब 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 थांब.
पप्पाला मारतोय.
तो मारतोय.
चल चल चल, मार, चला, मार. या, मार, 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 या, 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 या.
हे माझा आहे.
अरे या दादाला, या दादाला.
हा माझा आहे.
या दादाला.
ए अबं, माझा आहे अबं. होय. जाऊ जाऊ.
लाईट का लागली?
कॅमेरा समोर काय एवढा मोठा आहे हा?
चल, मार, मार, चल, मार.
शाहरुख बनतो, शाहरुख बनतो. अबा माझा आहे, बघ इकडे माझा आहे. हा, माझा आहे.
हे माझ्या.
मारू याला, मारू.
हे आता मी ना किती वेळ खेळला, चल. तिथे पण नेतो गाडी, चालत नाही त्याला.
सांगतो
चाल की जरा चालत नाही दादाला पण हे बघ.
एक इकडे चाव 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 चाव, माझ्या हाताला चाव चाव चाव.
आता मी डायरेक्ट विमानावर.
हा, चाव.
पप्पाच्या हात, पप्पाच्या आहे, पप्पाच्या आहे. काकाच्या इथे जाऊ.
दे माझा हात चाव, माझा हात चाव, चाव, चाव माझा हात. चाव, चाव, चाव माझा हात चाव, चाव माझा हात, चाव, चाव. दादा चाव ना तू. बे, ह्याचे दात काय घाल फायलिंग करता का ह्याला? दात काय कमी झाले? हा? दात त्याची हाईट काय कमी वाटत
बाकी आहे. आऊट कुठे झालो मी? आऊट कुठे आलो?
हे मागे बघा.
तुझे दात पडले ना?
नाही, ते मी पाडतो.
इकडे इकडे इकडे, मला येतं पाडवायला, पाडायला.
आणि परत आले नाही तर
फक्त ए डाळ डाळ प्यायची फक्त. भात नाही खायचा. हा? चिकनचा रस्सा प्यायचा.
इथे राजाच्या मेवण्या बसल्यात. कसं वाटलं पहिल्यांदा आमच्याकडची पिठोरी अमावस्या बघितली, कसं वाटतंय? पहिल्यांदा बघितली असेल ना असं? इथे नीलमचे आई पप्पा आलेत. आमच्याकडची पिठोरी अमावस्या कशी वाटली तुम्हाला? पहिल्यांदा बघितलं? हा, पिठोरीचं काय माहितीच नाही. आणि आपल्याकडे आगरी लोकांमध्येच आहे ते, बाकी हां बाकी कुठे असं नाही आहे. ओ लेट करंट, आवाज बंद करा, आमचा जायचा टाइम झाला.
तुम्ही दोघी पण जेवले नाहीये, जेवायचंय?
बंटी.
खायची आहे?
नाही.